जय हनुमान. मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. आपल्या सर्वांचं आपल्या Swami Realization चॅनलवर स्वागत आहे. 12 तारखेला शनिवारी हनुमान जयंती आहे. आता हनुमान जयंती म्हटली की आपल्या सगळ्यांना एक उत्साह असतो आणि जसं 2025 आहे याची पूर्ण टोटल केली तर 9 येतो, 9 येतो, है ना. हे वर्ष पण मंगळचं आहे आणि हनुमानजी मंगळचे देवता आहे. ऑरेंज कलर आहे ना, जसं मी ऑरेंज कलरची साडी घातलेली आहे. मग जेव्हा आपल्या कुंडलीत पण बघितलं जातो, ज्यांना मंगळ असतं या कोणाचा मंगळ ज्या स्थानामध्ये पाहिजे नाही आहे तिथे, मग काय केलं जातं. अशा वेळेस खूप पंडितजी ज्योतिष, जसं मी पण ज्योतिष आहे, मी उपायामध्ये सांगते हनुमान चालीसा म्हणा, तुम्ही हे करा, तुम्ही बजरंग बाणचा पाठ करा. अशाच प्रकारे आपल्या जीवनात आपल्याला भरपूर समस्या असतात. नोकरी न लागणे, सेकंड मनासारखं विवाह न होणे, थर्ड लग्न तर झालेलं आहे पण वैवाहिक समस्या आहे, सासरचा भरपूर काही लेडीजला त्रास असतो है ना, अनबन असते ना, आपल्या मनासारखं काहीच होत नाही, शुभ म्हणजे आपण म्हणतो ना की सगळं मंगल मंगल असं माझ्यासोबत होत नाही. मग या हनुमान जयंतीला आपल्याला एक उपाय करायचा आहे. जी पण कोणती समस्या असेल आपली ती हनुमानजींना सांगायची आणि हनुमानजी रामजींचे भक्त आहे म्हणून त्यांच्या हातामध्ये संजीवनी आहे, है ना, मेडिसिन आहे आपल्यासाठी, हातामध्ये पर्वत घेऊन ते उडतात. तशाच प्रकारे आपल्या जीवनात आपले संकट सुद्धा ते दूर नेतात. ज्यांना कोणाला साडेसाती आहे, शनीची थैया आहे, मंगळ तुमच्यावरती चांगला काम करत नाही आहे, जसा डल आहे, है ना, मग आपण एकच काम करायचं आहे आपल्याला या हनुमान जयंतीला, या तसं पण तुम्ही 5 शनिवार म्हणा, 11 म्हणा, तुम्ही हा उपाय करू शकता. आणि मी नेहमी सांगत असते की कर्मानुसार उपाय तर करत आहे पण आपल्याला दुसऱ्यांचं सुद्धा चांगलं करायचं आहे. अचानक कोणाची मदत करायची आहे तेव्हाच ईश्वर पावन होतो. आणि एक आपली मेहनत है ना, आपण मेहनत करत आहे, आपण कर्मानुसार करत आहे तेव्हाच उपाय आपल्यावरती काम करतात. आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी 108 ही अशी पिंपळाची पानं पाहिजे आणि ताजी बघायची. ओके, खाली पडलेली असेल तर सगळ्यात बेस्ट. ही पानं सकाळी घरी आणायची. जेंट्स लेडीज कोणीही हा उपाय करू शकतं. फक्त एकच अट आहे, लेडीज असेल तर आतमध्ये मंदिरात आपण जात नाही ना, कोणाच्या तरी आपल्या घरच्या जेंट्सच्या हाताने या पुजारीच्या हनुमानजींना तो हार चढवायचा आहे. मी सांगते, 108 पानं आणायची, स्वच्छ धुवून घ्यायची, गुलाबजल वगैरे असेल तर स्वच्छ करायची. त्यानंतर सिंदूर जो हनुमानजींना चढवला जातो तसं सिंदूर विकत आणायचा, त्याच्यामध्ये चमेलीचं तेल टाकायचं, जर नाही मिळेल तर सरसोचं टाका, ते मिक्स करा.
आणि आपल्या घरी अगरबत्तीची काडी असतं वगैरे, त्याने त्याला थोडा समोर रुई म्हणजे कापूस लावायचा, व्यवस्थित लिहिला जाईल. एका पानावरती आपल्याला राम लिहायचा आहे आणि राम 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 सतत सतत म्हणत जायचं आहे, असे पूर्ण 108 पानं. आणि आपली इच्छा आपल्या मनात ठेवायची आहे खूप पॉझिटिव्हिटीने. होईल तर ऑरेंज कलरचा ड्रेस सुद्धा घाला, तुम्ही साडी असेल तर साडी घाला, जेंट्स शर्ट वगैरे घालू शकतात. मग मंदिरात गेल्यानंतर आपल्याला सोबत मोतीचूरचे लड्डू न्यायचे आहे आणि याचा हार न्यायचा आहे आपल्याला, ठीक आहे. आणि सोबत सरसोचं तेल न्या, तिथे आपल्याला दिवा जळवायचा आहे सगळ्यात पहिले. प्रसाद म्हणून एक मोतीचूरचा लाडू ठेवायचा आहे, बाकी बाहेर गरिबांना दान करायचं आहे. त्यानंतर हा हार जेव्हा तुम्ही तिथे घालणार हनुमानजींना, त्यांच्या पायाजवळ नतमस्तक होऊन त्यांना प्रार्थना करायची, त्यांच्या डोळ्यात डोळे घालून बघायचं आणि आपली इच्छा सांगायची. जर तुम्हाला वाटते तुम्ही या शनिवारपासून असं 5 शनिवार करू शकता, जी पण इच्छा असेल ती पूर्ण होईल. तुम्ही 11 करा, नाहीतर तुम्ही हनुमान जयंतीला फक्त त्या दिवशी हा उपाय करा, तरी तुम्हाला रिझल्ट येतील. पण प्लस तुम्हाला हनुमान चालीसा सुद्धा रोज म्हणायची आहे. साडेसाती असेल तर त्याच्यामध्ये पण तुम्हाला आराम मिळेल, है ना. आपल्याला जी पण समस्या असेल, कोणत्या पंडितजींनी म्हटलेलं आहे कुंडली पाहून की तुम्हाला हा हा प्रॉब्लेम आहे, तुमचा मंगळ चांगला नाही, तर हा उपाय करा आणि शेअर करा. आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ सुद्धा शेअर करा, है ना. आपल्या आजूचे बाजूचे जे असतात, भरपूर काही समस्या असतात, तर त्यांना पण त्यांचं उत्तर मिळालं पाहिजे. धन्यवाद.